नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार सातशे पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार सातशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार सातशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार चार हजार सातशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार चार हजार सातशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी देशांतर्गत व जागतिक सोयाबीन बाजारातील घडामोडीकडे लक्ष केंद्रित करणं या ठिकाणी गरजेचं आहे.
जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसत आहे. साडे अकरा डॉलर प्रति बुशेल सोयाबीनचा जो बाजारभाव सीबॉटवरती इथून दोन आठवड्यापूर्वी दिसत होता तो सध्या बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. याचा अर्थ सहा ते आठ टक्क्याची तेजी जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे. शिवाय देशामध्ये सोयाबीनची विक्री आता कमी होत आहे आणि एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही एक लाख पंचवीस हजार क्विंटलच्या खाली येण्याची शक्यता आहे. याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये अनुकूल परिस्थिती, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अनुकूल परिस्थिती आणि यामुळे मागणी पुरवठ्यात तयार होणारा गॅप याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव शंभर टक्के या ठिकाणी चार हजार सातशे पार जाण्याची शक्यता दिसत आहे. जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सातशे पार गेला तर विक्री कोणत्या लेवलवरती करायची, तर माझं स्पष्ट मत आहे की चार हजार सहाशेचा भाव मिळाला तर तिथं पन्नास टक्के विक्री करा आणि चार हजार आठशेचा भाव मिळाला तर तिथं उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची अजिबात या ठिकाणी शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.